कशासाठी तर जवळ्या गावामध्ये नेमकं कोण उभा राहणार, अतुल पवार उभा राहणार का जगदीश पाटील उभा राहणार, ह्याच्यात पैसा लागला. आणि जगदीश पाटलांनी जर माघारी घेतली नाही तर आघाडी आमच्या गावाला गाडी निवडून येणार आम्हाला गॅरंटी होती. पण जगदीश पाटलाचं खरंच मनापासून मी संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि जवळी गावाच्या वतीने मी आभार मानतो. आता बोलायसारखं म्हणजे काय माहिती आहे का, आजपर्यंत विकास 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 ह्या गोष्टी आपण ऐकून ऐकून दमले होते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की ज्या दिवशी अतुल पवारनं पहिला ट्रक डांबाचा आणला पोल, तेव्हापासून आमचं पण गावातली गाडी लागली ती ट्रका बघा आणि पोल आणा, डीपी आणा, रस्ते करा, काय पाहिजे ते करा. ह्याच्या आधी त्यांना कधी रस्ते दिसला नाही, ते पोल दिसला नाही, ते डीपी दिसला नाही. डीपी आमच्या गावातले लोक डीपी बघायला गेल्यानंतर सुद्धा म्हणत होते की बघू विचार करून सांगतो, मी महावितरणच्या अधिकाऱ्याला बोलतो. पण ज्यावेळी करंट असा लागला, असा करंट लागला की त्यांचे पण पायाखालची वाळू सरकली, अक्षरशः घाईगोतीला आलेली आहे ती. फक्त मी वाणी चिंचाळ्यातल्या गावातल्या लोकांना एक विनंती करायसाठी आलोय. आता बापूने वाटीमध्ये सांगितलंय की म्हैसाळचं पाणी आणि ह्या पट्ट्यामध्ये ऊस आणि ऊसाची लागवड इकडे सगळीकडे दिसली पाहिजे, पण त्या ऊसाला भाव देण्याचं काम बापू स्वाभिमानी शेतकरी संघटने असतील कार्यकर्ते ते आम्हीच देणार. बापून पाणी द्यायचं, ऊसाला भाव, दुधाला भाव चळवळीतला कार्यकर्ताच देणार. हा राजू शेट्टीचा पट्टी आहे. आणि तरुण पोरांना मी आता सांगतो, तुम्हाला येतील दिशाभूल करतील, दिशाभूल करून देऊ नका. नेतृत्व चांगलं आहे. मी सुद्धा माझं आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं सत्ताधाऱ्यांच्या कधीच जमत नाही, पण मला नाही इलाज आहे म्हणून मी अतुल पवारांना मी पाठिंबा दिलेला आहे. अतुल पवारांना मी पाठिंबा दिलेला आहे. मला साहेबांचा आदेश तटस्थ राहावा. पण काय झालंय, जर आम्ही मोकळं राहिलो तर मग आमच्या गावातल्या लोकांची दहशत वाढणार आणि तुमच्या वाटी म्हणा, वाणी चिंच म्हणा, आलेगाव, नरसिंगी ही जी काही गाव आहे ती ही तुमची पण गावं दहशतीखाली येतील. आम्ही या जगती दहशतीखाली, पण तुम्ही जगू नका, तुम्ही निर्धास्त राहा. फक्त ह्या माणसाला आणि भारतीताई देशमुख आमच्या घरच्या मुली आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून द्या. बरंच काय बोलायचं आहे, जवळच्या सभेत बोलतोय मी. धन्यवाद.